नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. शेतकरी मित्रांनो, राज्यातील या वीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आपल्या समोर आली आहे. हो शेतकरी मित्रांनो, राज्यात यावर्षी खरीप हंगामात दोन हजार तेवीसमध्ये जून ते ऑक्टोबर या दोन महिन्यात सततच्या पावसाने शेती पिकांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले होते. संपूर्ण राज्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. नैसर्गिक आपत्तीमुळे लाखो हेक्टर क्षेत्रावरील पिकांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. असे असताना राज्य शासनाने आता या वीस जिल्ह्यातील एक लाख बासष्ट हजार सहाशे त्र्याण्णव शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाईची तब्बल एकशे पंचेचाळीस कोटी नव्वद लाख ऐंशी हजार रुपयांची मदत मंजूर केली आहे. आणि ही रक्कम या वीस जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी छत्तीस हजार रुपये प्रमाणे दोन ते तीन दिवसात जमा केली जाणार आहे. त्यासाठी एकाच दिवशी तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्य शासनाने दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय जी आर निर्गमित केला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या दोघं शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील या वीस जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, हे वीस जिल्हे कोणकोणते आहे आणि एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर आमची यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अतिवृष्टी नुकसान भरपाई पात्र जिल्हे बघू शकतात. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पाच कोटी सत्याहत्तर लाख रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यासाठी पंचेचाळीस लाख सहासष्ट हजार रुपये मंजूर झाले आहे. तसेच मित्रांनो, जळगाव जिल्ह्यासाठी पाच कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक कोटी चाळीस लाख रुपये मंजूर झाले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, लातूर जिल्ह्यासाठी साठ लाख दहा हजार रुपये मंजूर झाले आहे. तर धुळे जिल्ह्यासाठी शहात्तर लाख सत्याऐंशी हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, नांदेड जिल्ह्यासाठी पंचेचाळीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यासाठी तीन लाख सत्याहत्तर हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यासाठी एक लाख ऐंशी हजार रुपये मंजूर झाले आहे. तसेच मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यासाठी तीन कोटी नव्वद लाख रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यासाठी छत्तीस लाख पंधरा हजार रुपये मंजूर झाले आहे. तसेच मित्रांनो, पालघर जिल्ह्यासाठी त्र्याण्णव लाख शहाण्णव हजार रुपये मंजूर झाले आहे.
तर मित्रांनो, रायगड जिल्ह्यासाठी आठ कोटी सत्तेचाळीस लाख रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यासाठी तेवीस लाख पाच हजार रुपये मंजूर झाले आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एकतीस लाख पस्तीस हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, नागपूर जिल्ह्यासाठी एक कोटी पासष्ट लाख रुपये मंजूर झाले आहे. तसेच मित्रांनो, वर्धा जिल्ह्यासाठी अकरा कोटी साठ लाख रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, भंडारा जिल्ह्यासाठी पाच कोटी नव्वद लाख रुपये मंजूर झाले आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यासाठी सत्तावन्न कोटी तेहतीस हजार रुपये मंजूर झाले आहे. आणि मित्रांनो, विसवा जिल्हा आहे नाशिक, नाशिक जिल्ह्यासाठी सहा हजार रुपये मंजूर झाले आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे राज्यातील या वीस जिल्ह्यातील एक लाख बासष्ट हजार सहाशे त्र्याण्णव शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाईची तब्बल एकशे पंचेचाळीस कोटी नव्वद लाख ऐंशी हजार रुपयांची मदत या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, या वीस जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना हेक्टरी छत्तीस हजार रुपये प्रमाणे अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत दोन ते तीन दिवसात जमा केली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही देखील या वीस जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.